नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत उपवासाचे फ्राईज कसे बनवायचे ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. recipe साठी लागणारं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलं आहे. साहित्याबद्दल काही डाऊट असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकता. एका भांड्यामध्ये रात्रभर भिजवलेला sabudana ॲड करायचा आहे. हा 1 वाटी sabudana मी रात्री भिजत घातलेला होता, तो सकाळी छान फुललेला आहे. आता यामध्ये 1 चमचा वाटलेली मिरची ॲड करायची. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये 4 चमचे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. 4 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू पिळून झाल्यानंतर इथे मी 4 बटाटे उकडून घेतले होते. उकडून घेतलेल्या बटाट्याच्या साली काढायच्या. त्यानंतर हाताने मॅश करून यामध्ये बटाटे ॲड करून घ्यायचे. बटाटे मॅश करून होईपर्यंत तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. 4 बटाटे मॅश करून यामध्ये ॲड करून झाल्यानंतर आता हे सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतर आता या मिश्रणाचे फ्राईज तयार करून घेऊया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तयार केलेल्या मिश्रणाचा गोळा हातावर ठेवायचा. त्यानंतर त्याला एकाच डायरेक्शनमध्ये सरळ करून घ्यायचा आणि अशा प्रकारे फ्राईज तयार करायचे. आता सेम पद्धत वापरून बाकीच्या राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा फ्राईज तयार करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या मिश्रणाचे वड्यासारखे वडे देखील करू शकता, पण इथे मी फ्राईजची recipe शेअर करत आहे, त्यामुळे राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा असे फ्राईज तयार करून घेऊन आता हे फ्राईज आपण तळून घ्यायचे आहेत. हे उपवासाचे फ्राईज तळण्यासाठी मी कढईमध्ये शेंगदाणा तेल ॲड केलेलं आहे. फ्राईज तळताना तेल जास्त गरम करून घ्यायचं नाही. उपवास असल्यामुळे इथे मी शेंगदाणा तेल ॲड केलं आहे. जर तुमचा उपवास नसेल आणि अशा प्रकारे फ्राईज ट्राय करायचे असतील, जर जे घरात अवेलेबल आहे ते तेल ॲड केलं तरी देखील चालेल. आता तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये फ्राईज ॲड करायचे. फ्राईज ॲड करताना मध्ये मध्ये अंतर ठेवून फ्राईज ॲड करायचे, कारण तेलामध्ये फ्राईज तळताना एकदम फ्राईज ॲड केले तर ते एकमेकांना चिटकतात आणि व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यामुळे थोडंसं अंतर ठेवून हे फ्राईज ॲड करायचे. तेलामध्ये फ्राईज टाकल्या टाकल्या ते लगेच पलटी न करता जोपर्यंत तेलाचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत फ्राईज पलटी करायची नाही. एकदा बाजू पलटी केल्यानंतर गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राईज एकदम कुरकुरीत असे तळून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फ्राईज सोनेरी रंगाचे तळून झाल्यानंतर आता हे फ्राईज एकदम तेल निथळून काढून घेऊया. अशाच प्रकारे राहिलेले फ्राईजसुद्धा तेलामध्ये तळून घ्यायचे आणि फ्राईज तळून झाल्यानंतर यासोबत खाण्यासाठी मी चटणीची recipe शेअर करत आहे. ही चटणी उपवासाच्या फ्राईजबरोबर खाऊ शकता. अर्धी वाटी बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, त्यामध्ये 4 ते 5 चमचे दही ॲड करायचं.
3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचं. आपली उपवासाची चटणी तयार आहे. तयार केलेल्या उपवासाच्या फ्राईजसोबत उपवासाची चटणी सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा उपवासाची फ्राईज आणि उपवासाची चटणी नक्की करून पहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.